हो बाप्पा बाप्पा करून घे.
मंदिर आहे. पूर्वी धार्मिक संस्था गाव नियंत्रित करत असत. गावातील गावकरी येथे एकत्र येत असत. गावातील दोन व्यक्तींची भांडणे झाली तर सर्व गाव एकत्र होऊन गाव प्रमुख त्यांच्यासमोर न्यायदान करीत असत.
डोक्यात फेकत नाही ना पाय?
आणखी एक महत्वाचे वैशिष्ट्य म्हणजे जगभर अशी प्रथा आहे की प्रत्येक जाती धर्माचे लोक आपापल्या देवाकडे जातात, देवाचं दर्शन घेतात.
आपटलीस ना पण दुखतोय पाय, मुरगळला का तो? आता थोडी तो वाकडा मग दुखतोच चालतो ना.
आपण कोकणी माणसे सुद्धा वर्षभर देवळात
ए पडशील.
झटकली काय?
जाऊन देवाचे दर्शन
काय झटक?
हा पडली ना आता.
घेतो. पण जेव्हा आपल्याकडे शिमग्याचा सण असतो तेव्हा ही देवी या पालखीमध्ये बसून प्रत्येकाच्या घरोघरी नेली जाते. म्हणजेच कोकणी माणूस आणि देव यांचं नातं इतक्या जवळचं आहे की आपलं एकमेकांकडे जाणं येणं असतं.
ए बाप्पा इथे पडत नाही, पडतात कुठे?
या देवीचं नाव वाघजाई आहे. हे नाव मी जाणीवपूर्वक ठेवलंय. असं म्हणतात की ज्या निसर्गात वाघ आहे तो निसर्गच समृद्ध असतो. 500 वर्षापूर्वीचा निसर्ग सुद्धा असाच समृद्ध होता. त्याला आमच्या भावविश्वामध्ये दैवत्वाचं स्थान आहे. आपण कोकणी माणसे वड, पिंपळ, सापनाग यांची पूजा करतो, म्हणजेच आपण निसर्ग पूजक माणसे आहोत.
तो पडेल त्याला इकडे घे देवा. पाठी बघ,
म्हणून या देवीचं नाव सुद्धा प्रत्यक्ष निसर्गाशी संबंधित असं ठेवलंय, वाघजाई.
पडशील.
ताशे आहेत, त्यांचा खालील भाग मातीचा आहे. हे ताशे 110 वर्षांपूर्वीचे जुने आहेत. जर वाजवणारे कसबी असतील तर यांचा आवाज 1 ते 2 किलोमीटर पर्यंत जात असे.
शार्वी ओरडतो सांग त्यांना ना.
पूर्वी त्यांचा उपयोग संदेश वहन तसेच धार्मिक कार्यात केला जात असे.
संपला ना. चल ना, मेंटल रे.
इकडे चवाटा देव आहे.
अंगाला पुसू नको, माई खाली बघ.
असं म्हणतात की कोकणात भरपूर भूत असतात, तर कोकणवासियांची अशी श्रद्धा आहे की हा देव त्यावर नियंत्रण ठेवतो. म्हणून याला शिमग्याच्या वेळी गाऱ्हाणे घातले जाते, तसेच पशुबळी सुद्धा दिले जातात. इकडे विरगळ आहे, वीरप्राप्ती लोकांचे प्रतीक चिन्ह.
किती मालिक
बालू.
ते बघ ते बघ ते बघ, क्रोकोडाईल ते दाखवलं ना आपल्याला.
आ?
तू खाली बघून चाल ना. खाली बघ, खाली बघ.
काळी मिरीची बघ.
इकडे कडक लक्ष्मी दाखवले आहे.
चल दाखवतात
पोतराज लोक असतात ते स्वतःला चापकाने मारून घेतात, ते या ठिकाणी दाखवले आहे. ते पूर्वी खेळ करण्यासाठी गावामध्ये येतात, त्याच्यामुळे इकडे दाखवले आहे.
ते बघ, कडक लक्ष्मी.
आणि
हा खाली बघ.
शूज पण होते माझे, शूज घालायला पाहिजे होते. चल रे.
चल पट्टे पुढे.
खाली बघ शर्विल.
इकडे कोळी समाज आहे. कोळी समाजाची लोक ही समुद्राच्या इतकी जवळ राहतात की समुद्राच्या भरतीचे पाणी त्यांच्या घराला लागून जाते.
तो बघ बोट.
एवढी छोटी होडी घेऊन एक कोळी लोक 8 ते 10 तास खोलवर समुद्रामध्ये मासेमारी करतात. कधी कधी तर समुद्रामध्ये उसळणाऱ्या लाटा या त्यांच्या होडीपेक्षाही मोठ्या असतात. तरी हे लोक कुशलतेने होडी वल्हवतात आणि पहाटेच्या वेळी घरी परततात.
पाणी पाणी
खाली बघा.
क्रोकोडाईल.
हा चल, खाली बघ, पाणी जाते.
काय हे?
पाण्यात पाय नाही द्यायचा.
चालूच नाही
मुंबई
हा नाभिक आहे.
केली पुढे.
पूर्वी कोकणामध्ये दार पद्धत अस्तित्वात होती.
पाय पाय पाण्यात मुंबई. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ ना शर्विल, वर बघ ना.
म्हणजेच नाभिक, सुतार, कासार हे प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन सेवा पुरवत. त्या बदल्यात त्यांना पैसे नव्हे तर केवळ धान्य मिळे. म्हणजेच एका नाभिकाला एका कुटुंबातील पुरुषाचे घरी जाऊन केस व दाढी करण्यासाठी वर्षभरासाठी 4 पायली म्हणजे आताचे 8 किलो धान्य मिळत असे.
म्हणजे स्वतःच घर. हम्म.
एवढ्या अल्प मोबदल्यात ही लोक समाजाची सेवा करत असत.
हे बघ बाळा,
आमच्या नाभिकाविषयी आणखी थोडा मजेशीर वर्णन आमच्या लोकसाहित्यामध्ये आढळतं.
समोर बघ.
असं म्हणतात की गावातील प्रत्येक गोष्ट ही नाभिकाला माहीत असते आणि नाभिकाला माहीत असलेली प्रत्येक गोष्ट गावभर होते. आता तुम्ही आलात, ही गोष्ट ज्या अर्थी नाभिकाला समजली त्या अर्थी ती पूर्ण गावाला समजली.
पडाल रे. ए, पुढे जाऊ नको शर्विल, शर्विल.
आमचं सगळं गाव तुमच्या स्वागतासाठी उत्सुक आहे.
क्रॅप. पाठून बघा आता.
प्रथेप्रमाणे आपण आधी खोतांच्या घरी जाऊ, मग गावात फेरफटका मारू.
हिंदवी.
राजाच्या गावातील थेट प्रतिनिधी म्हणजे खोत. धार्मिक व राजकीय बाबतीत पहिला मान खोतांचा असे. खोत गावचे प्रमुख असत. गावात न्यायदान करणे, महसूल गोळा करणे, कायदा व सुव्यवस्था सांभाळणे इत्यादी कामे खोतांची असत. ती खोतांची बायको आहे. कोकणी स्त्रिया सुंदर होत्या आणि शूर होत्या, परंतु त्यांना स्वातंत्र्य नव्हते. माझघराचा उंबरठा ही त्यांच्यासाठी मर्यादा होती. ती खोतांची 2 मुले आहेत. ते आपला परंपरागत खेळ सोंगट्या खेळत आहेत. हाच खेळ महाभारतात धर्मराज आणि दुर्योधन यांच्यामध्ये द्यूत या नावाने खेळला गेला. हस्ती दंती फासे असतात किंवा शंखांच्या कवड्या असतात, त्या टाकून विशिष्ट प्रकारचे दान मागितले जाते.
हिंदवी. हिंदवी.
त्यानुसार सोंगट्या पुढे मागे सरकवून हा खेळ खेळला जातो. जर खेळणारे कसबी असतील तर हा खेळ 1 ते 2 रात्र सहज रंगत असे, इतका मजेशीर खेळ आहे.
फोटो ठेवला
घराची रचना पहा.
खोताचा.
खोत ज्या उंचवट्यावर बसते त्याला ओटी म्हणतात. गावातील मान्यवर लोक ओटीवर बसत असत. समोर आहे ती पडवी, सर्वसामान्यांनी पडवीला बसायचे.
ऐ.
खोतांच्या उजव्या बाजूला आहे देवघर, खोतांच्या डाव्या बाजूला आहे स्वयंपाकघर, खोतांच्या मागे आहे माझघर म्हणजे पूर्वीचे बेडरूम.
घराचे छप्पर पहा, वरती छोटे छप्पर, मध्ये गॅप, त्याखाली मोठे छप्पर.
तिकडे जायचं नाही बाळा, तिकडे नाही जायचं.
कोकणात उष्णता फार असते, त्यामुळे घरातील उष्ण हवा सतत त्या गॅपमधून बाहेर जाते व बाहेरील थंड हवा तिची जागा घेते, त्यामुळे घरातील वातावरण थंड राहते. घरासमोर अंगण आहे, अंगणामध्ये तुळस आहे. अंगण हे कोकणी घरांचे वैशिष्ट्य आहे. इकडे अडकित्ते आहे, सुपारी कातळण्यासाठी वापरतात.
शर्वी चल. थांब. पुढे नाही. शर्विन थांब. पाय असं हे आपटलीस ना दणकन.
पाय झटकत राहा ना जरा.
ए थांब रे. अशी मी ठाणा स्टेशनला 8व्या महिन्यात पडलेली मोबाईलच्या 8व्या महिन्यात काय नाही, सुरुवातीलाच असतं.
कव्हरवर. इकडे पाटाच्या पाण्यावरती लहान मुलाला आंघोळ करताना दाखवलं.
आंघोळ. हा, आंघोळी करते.
होय.
चल तू चल बाबाकडे चल तू.
इकडे आहे, पूर्वी त्याचं घर जसं असायचं अगदी तसंच घर आम्ही या ठिकाणी उभारलं आहे.
हे बघ. हो बाप्पा. ए पुढे नाही जायचं रे, इथूनच बघायचं, इथूनच जायचं, वरती नाही जायचं.
ती जी चूल दिसते तिला कोकणी भाषेमध्ये पिरसा म्हणतात. पूर्वी ती सतत पेटी ठेवली जायची. जेव्हा शेतकऱ्याच्या बायकोला स्वयंपाक करायचा असत तेव्हा ती इथे 2-3 निखारे घेऊन स्वयंपाक घरातील चूल पेटवीत असे.
इकडे वरती नाही जायचं.
जर हा विस्तव विझला तर घरामध्ये 2 गारगोट्या ठेवल्या जात असत, त्या एकमेकांवर घासून विस्तव करावा लागत असे. ही खोईनी आहे, हिचा वापर मासे पकडण्यासाठी केला जात असे. पाठीमागे वेलीने बांधून ती पाण्यात ठेवली जाते. हिची अंतर्गत रचना अशा पद्धतीची आहे की आत गेलेला मासा कधीही बाहेर पडू शकत नाही.
ए ओके हां या.
तिकडे कणगी आहे, तिचा वापर धान्य साठवण्यासाठी केला जात असे. कोकणी शेतकरी भात, नाचणी, हरिकवर यासारखी धान्य पिकवीत असे. ती या कणगीमध्ये ठेवून वरती चिरफळाची फळे पसरवून त्यावर झाकण लावून हे सर्व बाहेरून शेणामातीने लिंपून घेतले जाते. त्यामुळे आतील धान्य 2 ते 3 वर्ष सहज टिकते. ही शेतकऱ्याची बायको आहे, ती शेतकऱ्याची मुलगी आहे. तो पाळणा शेतकऱ्याच्या घरामध्ये आम्ही कायमस्वरूपी टांगून ठेवला आहे, कारण आमच्या शेतकऱ्याकडे दरवर्षी पाळणा हलत असे. म्हणजेच प्रत्येक शेतकऱ्याला 8 ते 10 मुले असतात.
नाही जायचं.
थोडक्यात पूर्वीच्या काळी एकत्र कुटुंब पद्धती अस्तित्वात होती.
राहू जातो.
हे उचल आहे, पूर्वी याचा वापर कपडे सुकत घालण्यासाठी केला जात असे. इकडे गौरी गणपतीचा सण दाखवला आहे, तिकडे पांगुळवडा आहे.
जा आतमध्ये.
चला.
नाही, इथे जाऊ शकतो, तिथे नाही जाऊ शकत.
कशाला जायचं इथून दिसतंय तर?
ते आतली भांडी वगैरे दाखव. हे बघ, ए तुम्ही दोघं इथे उभे राहा फोटो काढायला.
तू जा.
त्यांना दोघांना फोटो काढा ना शर्विलचा.
ऐक ना.
ते सर्व कामे हा कुंभार करीत असते.
बस.
गणपतीचे दिवस आले की लाल मातीचे गणपती तयार करून देणे, उन्हाळा आला की मातीची मडकी तयार करून देणे, दिवाळीच्या वेळेला पणत्या तयार करून त्या प्रत्येकाच्या घरोघरी नेऊन पोहोचवण्याचे काम कुंभार करीत असते.
हात लावतो तो, सगळ्याला हात लावला.
हे सफेद रंगाचे मडके आहे ते माडी काढण्याचे मडके आहे.
हा लावलास ना आता. हा पडशील पडशील रे, उभा राहा इथे.
कोकणामध्ये नारळाची झाडे मोठ्या प्रमाणात असतात. त्यांना नारळ येण्यापूर्वी पोय येते, तिला आडवा काप दिला जातो, बाजूने विशिष्ट प्रकारचा झाडपाला लावला जातो.
हम्म.
तो पाला आतील माडी शोषून घेतो व थेंब थेंब गळणारी माडी हे मडके वरचेवर लावून त्यामध्ये साठवली जाते. काळाच्या ओघात 12 बलुतरांचा असं नष्ट झाले, परंतु माडी काढण्याचा व्यवसाय अजून व्यवस्थित चालू आहे.
देवा पडशील.
हिंदवी, हात लावायचं नाही कशाला. चला.
या.
बसा.
ए चल ये.
अजून
ए या चला.
हिंदवी, हात लावायचं नाही. हिंदवी इकडे आहे, ती कुठं हात लाव.
गावातील महत्त्वाचा घटक होता गावातील महिलांना लागणारे दागिने व विविध देवतांना लागणारे दागिने बनवून देण्याचे काम सोनार करीत असे. त्याच्या या अप्रतिम कलाकुसरीमुळे दागिन्यांना जगभर मागणी होती. शिमगा, नवरात्र व अन्य ग्रामदेवतेला दागिने घालण्याचा मान सोनाराचा असे.
चल तिकडे. हे बघ ना, हे घे ना.
हा वाणी आहे चौल, राजापूर, दाभोळ या कोकणातील बंदरांना 5000 वर्षांपूर्वीचा इतिहास आहे.
हाँ, उसको हाथ नहीं लगा पाता. नहीं, इसको हाथ नहीं लगा पाता. चला.
या बंदरांमधूनच भारतीय व्यापाऱ्यांनी जगाशी व्यापार केला.
हा
येथून निर्यात होणाऱ्या वस्तूंमध्ये हस्तकौशल्याच्या वस्तू, तलम, कापड, हस्तिदंती वस्तू, हिरे, माणिके, मोती, शंख, शिंपल्या इत्यादी वस्तूंची निर्यात हा वाणी करत असे.
नाही, तिकडे जायला रस्ताच नाही. वाणी देवा
त्या बदल्यात संपूर्ण जगातून भारतात सोने येत असे. म्हणजेच भारताने जे सुवर्णयुग अनुभवलं त्याचे
ओरडू ओरड.
देवा ते ओरडतील हा.
प्रवेशद्वारे कोकणची बंदरे होती. हा सुतार आहे.
पाणी पाणी.
शेतकऱ्याला लागणारी लाकडी अवजारे बनवून देण्याचे काम सुतार करीत असे. हा सावंतवाडीचा सुतार आहे. सावंतवाडीतील लोकांचे लाकडावरील कोरीव कामे जगप्रसिद्ध आहे. त्यांच्या काही हस्तकौशल्याच्या वस्तू तुम्हाला आमच्या हस्तकला विक्री केंद्रामध्ये पाहायला मिळतील. इकडे दरवेशी दाखवला आहे अस्वलाचे खेळ करणारे, इकडे गारुडी दाखवला आहे सापाचे खेळ करणारे.
हे बघ.
जा ना, पुढे जा.
दे स्नेक. ते बघ स्नेक इकडे इकडे मी दाखवतो. हो स्नेक. चल देवा, खाली बघ देवा.
हात काय असले
हा खाली बघ. हा चल.
हातामध्ये गेलं की दिसत.
हा
हा लोहार आहे. शेतकऱ्याला लोखंडी अवजारे बनवून देण्याचे काम लोहार करीत असे. उदाहरणार्थ कोयता, कुऱ्हाड, नांगराचे फळ इत्यादी. 500 वर्षापूर्वी कोकणाची राजकीय परिस्थिती अस्थिर होती.
ए ए, पडणार ते. चला इकडे. हा जा, बस ये.
देवा.
बरेचसे लोक सैन्यामध्ये होते, त्यांना लागणारे लोखंडी ढाली व तलवारी बनवून देण्याचे काम लोहार करीत असे.
हा ये, हात लागेल.
याचे वैशिष्ट्य म्हणजे अजूनही कोकणातील खोत व मराठा यांच्याकडे काहीशे वर्षांपूर्वीच्या तलवारी आहेत. त्यांना अजूनही गंज झालेला नाही. दर दसऱ्याला त्यांची पूजा केली जाते.
चला.
हे.
ते जेवणामध्ये खोबरेल तेलाचा वापर जास्त प्रमाणात करत असत.
हम्म.
हा तेलाचा घाणा आहे, याला खुंट असे म्हणतात. यामध्ये खोबरे घातले जाते आणि हे जे उभे लाकूड आहे त्याला कोकणी भाषेमध्ये लाट असे म्हणतात.
शर्विल पडणार. हे खाली जाशील. हा.
ही लाट या आडव्या लाकडाला अशा तऱ्हेने बांधली जाते की जेणेकरून लाट उभी राहते. या ठिकाणी जोखडाला बैल बांधला जातो आणि या आडव्या लाकडावर दगड ठेवून तरी स्वतः यावर बसतो आणि हे सर्वजण घेऊन जोखड बाजूला केले जाते, आडवे लाकूड बाजूला करून लाट बाजूला केली जाते व आतील तेल भरून काढले जाते.
हे ये, तसं नाही करायचं. हात लावून ये फक्त पाठी.
पुन्हा नवीन तेल पाडायचं असेल तर पुन्हा सगळा क्रमवार जोडून नवीन तेल पाडले जात असे. म्हणजेच पूर्वी तेलाला पसा ते दीड पसा तेल काढण्यासाठी 1 ते 1.5 तास मेहनत घ्यावी लागत असे.
चल ये.
हा बुरुड समाज आहे. पूर्वी प्रत्येक व्यवसाय हे जातीने होते, व्यवसाय निवडीचे स्वातंत्र्य नव्हते. प्रत्येकाला आपल्या जातीचाच व्यवसाय करावा लागत असे.
काय आहे?
बांबूच्या वस्तू बनवण्याचे काम बुरुड करीत असे. हे सूप आहे, ही फुलांची परडी आहे, ही रोवळी आहे. हिचा वापर धान्य धुण्यासाठी किंवा आजही धार्मिक कार्यात केला जातो. जेव्हा आपल्याकडे शुभ कार्य असते तेव्हा घरातील कुमारिका किंवा सौभाग्यवती स्त्रिया या रोवळीमध्ये दिवा ठेवून हातात घेऊन उभ्या असतात. शुभ कार्य पार पाडण्यापूर्वी जर हा दिवा विझला तर कार्य अशुभ मानले जाते. अजूनही आमच्या चाकरमान्याचे जर मुंबईला लग्न असेल तरी रोवळी गाऊन मुंबईला पाठवले जाते.
देवा देवा, पडेल रे. चल चला.
घरामध्ये दगड मातीच्या वस्तू असतात. ते जर जातणीसारखं दिसतं त्याला घिरट असे म्हणतात.
इथूनच बघ.
जातणीमध्ये धान्य दळून निघते तर घिरटामध्ये भात घातले जाते, तेव्हा अख्खा तांदूळ बाहेर निघतो व कोंडा बाजूला होतो. हे शेवयाचे लोखंडी यंत्र आहे, शेवयाचे लाकडी यंत्र आहे. उचलायचं आणि प्रेस करायचं. हे मोदक पात्र आहे, म्हणजे पूर्वीचा कोकणी कुकर. यामध्ये खाली पाणी ठेवले जाते. या चाळणीवर केळीचे पान ठेवून त्यावर मोदक ठेवले जातात. झाकण लावून मोदक पात्र चुलीवर ठेवले जाते. आतील मोदक शिजून निघतात. हे पुरण यंत्र आहे, यामध्ये शिजवलेली डाळ घातली जाते व हे रॉड दोन्ही बाजूने उलट सुलट फिरवले जातात. आतील डाळ वाटून निघते. याच्या गोड पुरणपोळ्या बनवल्या जातात.
पुरण नाही.
तो टिफिन बॉक्स आहे, वरती पाण्याचा तांब्या आहे, खाली 3 डब्बे आहेत, दोन बाजूला 2 चमचे आहेत, दोन्ही बाजूने लॉक केलेला आहे.
हा, घे बाजूला पाण्याचं.
बाजूला चहाची किटली आहे, इकडे लाकडी चमचे आहेत आणि ही दगडी उखळ आहे, यामध्ये पूर्वी भाताचे पोहे काढले जाते.
कोणती कोणती नावं आहेत तर ते सांग.
पापलेट दाबून बघायला.
पापलेट पापले ए टेकू नको शर्विन. आता घरी जाऊन आंघोळच करायला लागणार.
अरे ते पिशवीला लागले दात थोडी झाले. चल चल चल, ये ये ये.
कसं घ्यायचं तुम्हाला?
हे बघ कासार मग बांगड्या.
इकडे कासार आहे. मघाशी सांगितल्याप्रमाणे 12 बलुतेदार हे प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन सेवा पुरवत. त्याचप्रमाणे हा कासार या मुलीच्या घरी आला आहे. पूर्वी कोकणामध्ये मुलींची लग्न ही वयाच्या 8व्या किंवा 10व्या वर्षी होत असत. तोपर्यंत हा कासार या मुलीच्या बांगड्या भरण्याचा कोणत्याही प्रकारचा मोबदला घेत नसे. ज्यावेळी या मुलीचे लग्न होई तेव्हा मुलीचे वडील या कासाराला एक छोटासा सोन्याचा दागिना देत असत.
अरे
या व्यतिरिक्त कोणत्याही प्रकारचा मोबदला लोकांना मिळत नसे. म्हणजेच हा कासार या मुलीला 8 ते 10 वर्ष क्रेडिट देत असे.
काय काय आलं?
म्हणजेच पूर्वीची समाज
अरे
हा, हे बघ
रचना ही
पडाल शर्विन.
काय आलं ते.
एकमेकांच्या विश्वासावर आधारलेली होती. थोडक्यात 12 बलुतेदार आपले काम कोणत्याही नफ्या तोट्याचा विचार न करता केवळ कर्तव्य म्हणून करत असत.
चल, नाही जाता येत.
तुम्ही जावा ना पुढे जा.
नाही जाता येत रे, रस्ता नसतो तिथे जायचं नाही, कारण तिकडे साप असतो.
मला वाटतं तू उचलून घे.
ए रातंबा पडला.
पूर्वी गावामध्ये भरपूर मोठे जंगल होते, त्यामुळे गावात पाणीही मोठ्या प्रमाणात
उतरताना काय नाही का चढतेच ना
वरचा प्राणी
उपलब्ध असे.
इकडून बघ, इकडून बघ.
गावात ज्या ठिकाणी उंचावरती बारमाही पाणी असे
वर नको जाऊ,
आहे.
तेथे धरण बांधून प्रत्येकाच्या घरोघरी पाणी
पडशील.
साईंदर.
पाटाने नेले जात असे.
हो का ना
ग्रामदेवतेनंतर पाणवठा हे असे एकमेव ठिकाण होते की ज्या ठिकाणी सर्व गाव एकत्र येत असे.
नरेंद्र याला पास कर रे.
लहान मुले मासेमारी व आंघोळीसाठी येत असत. स्त्रिया कपडे धुण्यासाठी किंवा पाणी भरण्यासाठी या ठिकाणी येत असत. थोडक्यात आमच्या ग्रामीण जीवनाचं मध्यवर्ती केंद्र हा आमचा पाणवठा होता. वरती खवले मांजर दाखवलं. चामड्याच्या वस्तू बनवून देण्याचे काम चर्मकार करीत असे. आणि याच्या जोडीला आणखी एक प्रसंग सांगतो की जो 500 वर्षापूर्वी घडला.
कुठे माकड? ती बघ वर बस.
इथून 80 किलोमीटर अंतरावर मार्लेश्वर नावाचं देवस्थान आहे.
हा हा हा.
एका पर्वतात एक मोठी गुहा आहे, त्या गुहेमध्ये शंकराची पिंडी आहे.
वरती नाही चढायचं.
आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे अजूनही त्या गुहेत जिवंत साप आहे. पूर्वी मार्लेश्वर देव एका गावामध्ये राहत होते. त्या गावातील लोक वाईट मार्गाने वागू लागले, त्यामुळे शंकरांचे पावित्र्य कमी होऊ लागले. शंकरांना ते मान्य होणे शक्य नव्हते, त्याने ते गाव सोडून जाण्याचा निर्णय घेतला. मकर संक्रांतीच्या आदल्या रात्री ते गावाबाहेर पडले. गावाबाहेर चर्मकाराचे घर होते. हा चर्मकार गरीब पण श्रद्धाळू आणि नीतिवान होता. शंकराने कोणत्याही जातीपातीचा विचार न करता चर्मकाराला मशाल दाखवण्याची विनंती केली.
बस इथे. शर्विन.
वरती जाऊ.
चर्मकाराने सुद्धा अतिथी देवो भव समजून मशाल दाखवण्यास सुरुवात केली. शंकराने आज ज्या ठिकाणी मार्लेश्वर आहे त्या ठिकाणी गेल्यावर आपले खरे रूप प्रकट केले.
व चर्मकाराला दर्शन दिले आणि सांगितले की इथून पुढे मी याच ठिकाणी राहणार. या गोष्टीला जवळजवळ 500 वर्ष होऊन गेली, परंतु दरवर्षी मकर संक्रांतीच्या आदल्या रात्री शंकरांची मूळ गावातून पालखी निघते. तिला मशाल दाखवण्याचे काम चर्मकाराचा आजचा वंशज करतो. म्हणजेच मार्लेश्वर असे देवस्थान आहे की येथे कोणत्याही प्रकारचा जातीभेद मानला जात नाही. पुढे आम्ही मार्लेश्वर मंदिराची प्रतिकृती तयार केली, बघायची असेल तर
अरे अरे झोप ना.
पुढे तिकडे मार्लेश्वर
वाव, किती छान आहे ना डोंगर. बाबा, फोटो काढू का?
नको. हो जा ना.
इथूनच बघ.
ए, लहान मुलं जात नाही.
हा हा बघ, इथूनच बघ. ते बघ, ते बघ, इथून इथं बघ, काळोख आहे आतमध्ये म्हणून.
एवढंच आहे.
हे चप्पल नाही, बाप्पा आहे आतमध्ये.
आतमध्ये नाही जायचं.
चप्पल घालून.
बनवायचं कंटाळा ना. बघते.
मंदिर शब्दाचा अर्थ आहे ज्याच्याकडे भरपूर धन आहे. पूर्वी हा धनगर समाज इतक्या दुर्गम ठिकाणी राहत असे की तिथून त्यांचा पहिला बस स्टॉप देखील 10 ते 12 किलोमीटर अंतरावर असतो. हे लोक ज्यावेळी गावात येत तेव्हा त्यांच्या पायात चामड्याच्या वाहनात घुंगराची काठी व खांद्यावरती फाटकी घोंगडी या वेशभूषेत येत असत. असे असले तरी प्रत्येक धनगर 100 ते 125 गायी व 5 ते 25 म्हशींचा मालक असे. प्रत्येक गाई म्हशीची किंमत ही 8 ते 10 हजारापर्यंत असते आणि या सर्वांची जर विक्री करायची म्हटली तर त्यांची किंमत काही लाखात जाते. इतक्या धनसंपत्तीचा मालक हा धनगर होता. कोकणी लोकांचे राहणीमान साधे असल्याने यांची राहणी सुद्धा अशीच साधी होती. ती उंचावर बांधली आहे. तिच्या आतमध्ये दोन बांबूंच्या मध्ये फट आहे, कारण त्यांनी केलेला मैला तिथून बाहेर पडत असे. छपराची रचना जरी ओबडधोबड असली तरी कितीही पाऊस आला तरी पावसाचे पाण्यात जाऊ शकत नाही.
बस इथं काय.
तयार केला तो पानामध्ये खातात तो कात. इथे कात तयार करण्याची प्रक्रिया दाखवतो.
परत खाली उतरायचं. बापरे, फिरून नाही ना उतरणार ना.
ही कातभट्टी आहे. कात तयार करण्यासाठी ते खैराचे झाड आहे, ते पूर्ण तोडले जाते. त्याच्या आतमध्ये लाल रंगाचं खोड असतं, त्याचे छोटे छोटे तुकडे केले जातात. ते तुकडे पहिल्या 4 मडक्यांमध्ये पाण्यासोबत उकळवले जातात आणि जो लाल रंगाचा पाक तयार होतो पाचव्या मडक्यामध्ये विशिष्ट तापमानापर्यंत उकळवला जातो. तो पाक सावलीमध्ये सुकत घालून त्याच्या वड्या पाडल्या
ए शर्वी,
ओरड.
जातात. कात तयार होण्याच्या प्रक्रियेला 3 ते 4 महिने लागतात.
देवा
तिकडे मचाण आहे, तिचा वापर प्रमुख बंदरे व खिंडीच्या ठिकाणी फार मोठ्या भूप्रदेशांवर लक्ष ठेवण्यासाठी उभारली जात असत.
देवा, ए पडणार पडणार शर्वी, पडणार. दगड मारू नको, लागेल.
त्या मचाणावरून 10 ते 12 किलोमीटर भूप्रदेश जाणार असेल तर एका वेळी.
मी बाबा नाही पण.
तर इथे येऊन आपली जी बघण्याची ठिकाणं आहेत, जी सगळी आपल्याला प्रत्येक ठिकाणाची माहिती दिली आणि खूप चांगल्या प्रतीने सगळ्या गोष्टी समजून सांगितल्या. तर हा माचन आहे, ह्याच्यावरती म्हणजे चढून वरती आता बघूया आपण की खालचा व्ह्यू वगैरे कसा दिसतोय. आणि इथे मग आपलं हे जे ग्रामीण कोकण दाखवलेलं आहे ना, ते इथे येऊन आपलं सगळं संपतं. आणि इथून मग त्यांनी वरती आहे ना सगळं असं ग्रामीण किंवा असं हस्तकला याचं शॉप ओपन केलेलं आहे.
थांब, हा तिकडे जायचं नाही, इकडे.
तर हस्तकलेच्या माध्यमातून त्यांनी काही अशा वस्तू ठेवलेल्या आहेत, त्या आपल्याला घ्यायच्या असतील तर आपण घेऊ शकतो. वरती रेस्टॉरंटसुद्धा आहे, तर आपल्याला नाश्ता जेवणाबिवणाची सोय इथे करून देतात.
हाय कर.
तर इथे बघू शकता की किती मोठा विंचू आहे, त्याची प्रतिमा तयार केलेली आहे आणि खूप मस्त होता हा अनुभव. तुम्ही जर कधी गणपतीपुळ्याला घेतलात तर नक्की हा अनुभव ट्राय करा. खूपच मस्त आणि लहान पोरांना पण खूप बघण्यासारखं आहे. त्याचबरोबर आपल्याला पण खूप आपल्या कोकणातील पूर्वजांविषयीची सगळी माहिती भेटते, जी आपल्याला माहिती असते पण तुटूक मुटूक सगळं माहिती असतं, पण इथे त्यांनी खूप चांगल्या प्रतीने सगळं स्पष्ट केलेलं आहे.
चल. हे काय बबडी? कमळ बघ, कमळ, लोटस,
काय येते?
लोटस आहे ते.
त्याला तिला विचार संपलंय. आता कुठून जायचंय?
कुठं आहे का?
हे बघ,
बाबा, हे काय आहे?
शंखध्वनी, शंखध्वनी,
ए देवेंद्र धर तुझा मोबाईल. खिशात ठेव.
काय आहे?
शंख आहे, शंख आहे, धर.
शंख आहे बघ. दे दे इकडे दे.
अरे, हे काय तो?
तो अंकिता सांग.
शंख आहे, बाप्पा करायला लावतात ते.
तर इथे तुम्ही बघू शकता की शंखांचे प्रकार दाखवलेले आहेत आणि इथे त्यांनी शंख प्रदर्शनचं असं शॉपसुद्धा ठेवलेलं आहे, ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे शंख, शंखांपासून बनलेल्या वस्तू आहेत, तर त्या आपल्याला घेण्यासाठी ठेवलेल्या आहेत.
हा बीच आहे बाबा, आरेला जायचं.
तर हा खूप आमचा चांगला अनुभव होता आणि तिथून मग आम्ही निघालो आणि म्हटलं आरेवारे बीचवरती थोडंसं एक्सप्लोअर करू, पोरांना, लहान मुलांना वगैरे खेळायला वगैरे, कारण दिवसभर आम्ही गणपतीपुळे आणि ह्याच्यामध्येच पूर्ण टाईम गेला.
हो, मागे पण सनसेटला झालेलो.
तर मग आम्ही समुद्रकिनारी आलोच नव्हतो. तर आता म्हटलं मस्त असं संध्याकाळचा सनसेटसुद्धा एन्जॉय करूया आणि थोडंसं समुद्रकिनारी बसून मग आपण इथून घरी जाऊया.
चल,
I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. तर हा व्लॉग आपण आता इथेच एंड करूया. भेटूया मग नेक्स्ट व्लॉगमध्ये.
कसं दिसतंय बघ ना.
हा ते.
Till then bye, take care.
हो.
ठेव. सेट होतोय आता.